आजच्या कथेचे नाव आहे सिंहगडची लढाई आणि तानाजी मालुसरे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेनंतर अनेक दुर्ग आपल्याकडे घेतले होते, पण अजूनही काही महत्त्वाचे किल्ले मुघलांच्या ताब्यात होते. त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाचा किल्ला म्हणजे सिंहगड. सिंहगड म्हणजे तेव्हाचा कोंढाणा, पुण्याजवळ वसलेला, उंच टेकडीवर असलेला अतिशय मजबूत व किल्लेदार दुर्ग. मुघल सरदार उदयभान राठोड या किल्ल्याचा प्रमुख होता. उदयभान एक शूर, क्रूर आणि काटेकोर सेनापती होता. शिवाजी महाराजांनी ठरवलं, सिंहगड स्वराज्यात यायलाच हवा. पण ही मोहीम अत्यंत धोकादायक होती. तानाजी मालुसरे स्वराज्याचा सिंह, शिवाजी महाराजांचे लहानपणापासूनचे विश्वासू मावळे. तानाजी मालुसरे हे वीर, वीर शूर सरदार होते. ते सिंह या टोपण नावाने ओळखले जायचे. जिजामाता आणि शिवाजी महाराज त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवत. त्याचवेळी तानाजीच्या घरी लग्नाची तयारी चालू होती. तानाजीच्या मुलाचं लग्न ठरलं होतं. सगळीकडे सणासारखा आनंद होता. महाराजांनी तानाजीला बोलवलं. त्यांना सांगावं की सिंहगडाची मोहीम तुझ्यावर सोपवतो. शिवाजी महाराज म्हणाले, तानाजी, सिंहगड घेणं स्वराज्यासाठी अत्यावश्यक आहे, पण तू आता लग्नात व्यस्त आहेस. तानाजी म्हणाले, राजे, आधी स्वराज्याचे लग्न लावू दे, माझ्या मुलाचं लग्न नंतरही होईल. म्हणूनच तानाजींनी एक अजरामर वाक्य उच्चारलं, आधी गड मग लग्न. मोहिमेची तयारी. तानाजीने गुप्तपणे मावळ्यांची फौज तयार केली. सुमारे 300 मावळे घेऊन ते सिंहगडाकडे निघाले. त्यांना माहिती होतं की सिंहगड अतिशय उंच असून थेट चढणं अशक्य आहे. एक अनोखी योजना आखण्यात आली. गडाच्या एका बाजूला उंच कडा होता. तिथून कोणी येईल अशी शंका नव्हती. तेथे एक मांजर जातीचा प्राणी वापरण्यात आला. त्याच्या पाठीवर दोरी बांधून त्याला वर सोडलं गेलं. त्या दोरीच्या सहाय्याने मावळे कड्यावर चढू लागले. रात्र होती, अंधार होता, थंडी आणि वारं प्रचंड होतं, पण मावळे निर्धाराने एका मागोमाग एक चढत होते. लढाईची सुरुवात झाली. मावळे गडावर पोहोचताच त्यांनी आक्रमण केलं. उदयभान राठोडच्या मुघल फौजा जाग्या झाल्या. सिंहगडावर घनघोर युद्ध सुरू झालं. तानाजी स्वतः पुढे होते. तलवार चालवत ते शत्रूंचा प्रतिकार करत होते. त्यांचं धैर्य पाहून मावळ्यांमध्ये नवा जोश संचारला. तानाजी आणि उदयभान यांच्यात तुफान द्वंद्व झालं. दोघेही पराक्रमी. तलवारीच्या एका पाठोपाठ एक घाव. अखेर दोघेही लढता लढता गंभीर जखमी झाले. शेवटी तानाजींनी उदयभानला ठार मारलं, पण ते स्वतःही वीरमरण पावले. गड आला पण सिंह गेला. मावळ्यांनी शत्रूची फौज पराभूत केली. सिंहगड स्वराज्यात आला. मोहीम यशस्वी झाली, पण वीर तानाजी मालुसरे यांचं बलिदान संपूर्ण स्वराज्याला दुःखद होतं. जेव्हा शिवाजी महाराजांना ही बातमी कळली तेव्हा त्यांचे डोळे पाणावले. महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. ही ओळ आजही तानाजीच्या बलिदानाची आठवण करून देते. तानाजीच्या स्मृतीला अभिवादन. महाराजांनी त्या गडाचं नाव कोंढाणा ऐवजी सिंहगड असं ठेवलं. तानाजींच्या सिंहासारख्या पराक्रमामुळे तानाजींचं बलिदान म्हणजे स्वराज्यासाठी जीवाचं अर्पण. त्यांच्या कुटुंबालाही सन्मानाने सामावून घेण्यात आलं. त्यांच्या भावाला सूर्याजीला पुढे प्रमुख पद नेमण्यात आलं. निष्कर्ष: तानाजी मालुसरे यांच्या सिंहगड लढाईतील शौर्यामुळे हे सिद्ध झालं, स्वराज्य ही एक भावना आहे. ती तलवारीने जिंकली जाते आणि रक्ताने राखली जाते. तानाजींचं जीवन आणि बलिदान आजही प्रेरणा देतं, देशासाठी, न्यायासाठी, स्वाभिमानासाठी झगडण्याची.